आणि हा अमित शाह म्हणतो की Uddhav Thackeray Aurangzeb fans club.
Aurangzeb fan club कौन है? जरा जोर से बोलो. श्रीमान uddhav thackeray Aurangzeb fan club के नेता बने.
तो मुलुंडचा नागडा पोपटलाल किरीट सोमय्या, तो प्रज्वल रेवन्ना झाला. आता आम्ही म्हणायचं का की sunny leone आणि sunny leone फॅन्स क्लबचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आहेत? आज तर त्या अमित शहानं कहरच गाठला. उद्धव साहेबाला म्हणे औरंगजेबचे काय ते काय तर म्हणला तो औरंगजेब प्रेमी fans club, Aurangzeb fans club. मुळात उद्धव साहेबांनी ज्या औरंगजेबाचं नाव आपल्या भाषणामध्ये घेतलं होतं तो औरंगजेब कोण होता माहित आहे? तो औरंगजेब एक मुस्लिम होता, एक व्यक्ती होता, जवान होता. तो जवान सीमेवर हिंदुस्थानसाठी त्यानं गोळ्या खाल्ल्या आणि तो शहीद झाला. त्या औरंगजेबाचं नाव उद्धव साहेबांनी आपल्या भाषणात घेतलं आणि हा अमित शाह म्हणतो की Uddhav Thackeray Aurangzeb fans club. म्हणजे बघा या अमित शहाचं डोकं. हे लोक म्हणतात ना, काही लोक म्हणतात तडीपार आहे गुजरातचा तडीपार, हे तसंच काम आहे. गुजरातचा तडीपार, याला ना डोका ना ठिकाणा ना काय नाही, फक्त उद्धव साहेबावर टीका करणे. अरे औरंगजेब जरी नाव असेल तर तो एक जवान होता या देशाचा, त्याचं नाव उद्धव साहेबांनी आपल्या भाषणात घेतलं होतं. पण या व्यक्तीला जवान आहे का खरोखर तो औरंगजेब आहे हे जर माहित नसेल तर या बुद्धीची कीव येते मला अमित शहाच्या. <clears throat> या अमित शहानं आपल्या देशाचं पहिला संरक्षण केलं पाहिजे. या भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते आहेत, प्रवक्ते आहेत, किरीट सोमय्या झाला, तो प्रज्वल रेवन्ना झाला. आता आम्ही म्हणायचं का की sunny leone आणि sunny leone फॅन्स क्लबचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आहेत असं म्हणलं तर चालेल का? कारण की तुमचे जे काय नेते आहेत महाराष्ट्रातले टाकून दिलेले, तो मुलुंडचा नागडा पोपटलाल किरीट सोमय्या, त्यानं काय तमाशा केला होता मध्यंतरी, नंगा नाच चालवला होता, हे त्या अमित शहाला चालतंय. मग या अमित शहाला जर असं म्हणलं की sunny leone फॅन्स क्लबचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे जर अमित शाह जर असेल तर तुम्हाला चालेल का? कुठे काही बरळाव काही करावं हे चालत नाही. अमित शाह सारख्या लोकांनी अभ्यास करून बोललं पाहिजे. तुम्ही देशाचा गृहमंत्री आहात आणि तुम्ही जर आमच्या पक्षप्रमुखाला असं खालच्या पद्धतीने बोलत असाल औरंगजेब फॅन्स क्लब, अरे कुठला औरंगजेब हे तर माहित आहे का तुला? आणि म्हणे फडणवीस तर काय मोठमोठ्या गोष्टी, आमच्या आदेशाची वाट बघू नका, दिसेल त्याला ठोका. अरे काय काय हिटलरशाही चालू आहे महाराष्ट्रामध्ये?
हा ठोका म्हणजे काय? जनतेला मारण्यासाठी तुम्ही गृहमंत्री आहेत का महाराष्ट्राचं? या देवेंद्र फडणवीसला सांगतो, काय आमच्या आदेशाची वाट पाहू नका. म्हणजे गृहमंत्री तुम्ही आहात आणि तुम्ही सांगता तुमच्या कार्यकर्त्याला लोकाला बडवा, ठोका, मारा, दगडा, आया बहिणीचे डोकं फोडा, हे सांगणार का तुम्ही? देवेंद्र फडणवीस, तुमच्याकडून तर ही अपेक्षा नव्हती. देशाचा गृहमंत्री म्हणजे कसं सुसंस्कृत असला पाहिजे, आपल्या देशामध्ये शांतता आणली पाहिजे, जातीपातीमध्ये भांडणं झाली नाही पाहिजे, हा उद्देश या गृहमंत्र्याचा असला पाहिजे. देशाचा गृहमंत्री आणि या महाराष्ट्राचा गृहमंत्री दोघंही एकसारखे जर बोलत असतील तर या देशाचं भलं होणार नाही ना या महाराष्ट्राचं भलं होणार नाही. आणि तुम्ही जे काय उद्धव साहेबांवर टीका करताय तेवढी तुमची कुवत नाही तुम्ही उद्धव साहेबांना टक्कर द्यायला असेल. एकट्या उद्धव साहेब ठाकरेंनी तुम्हाला 48 वरून 9 वर आणलेला आहे, लक्षात ठेवा. या भारतीय जनता पार्टी या देवेंद्र फडणवीसला सांगतो, अमित शहाला सांगतो, उद्धव ठाकरेला टक्कर देणे म्हणजे साधी गोष्ट नाही. वारंवार तुम्ही जी काय महाराष्ट्रात येऊन जी काय उद्धव साहेबांच्या बाबतीत बरळताय, इथं बरळण्यापेक्षा त्या सीमेवर जाऊन त्या पाकिस्तानची मुकाबला करा, सीमेवर जाऊन त्या चीनचा मुकाबला करा. चीन किती घुसले बघा आपल्या हिंदुस्थानमध्ये, त्याच्याविषयी काय तर बोला, आपल्या देशाच्या संरक्षणाबद्दल काय तर बोला. उठसूट शरदचंद्र पवार साहेब, uddhav thackeray, Sanjay Raut, दुसरं काही नाही. या भारतीय जनता पार्टीला दुसरा धंदा राहिलेला नाही. आता येणाऱ्या विधानसभेला कसं तर आता कुठल्याही भुक्कड योजना जाहीर करायच्या, ज्या काही योजना कधी अंमलात येणार नाहीत अशा योजना जाहीर करून फक्त 3 महिन्यामध्ये आता इलेक्शन आलेलं आहे. या 3 महिन्यामध्ये आपला कसं पोळी भाजता येईल, कशी आपल्याला मतं मिळतील, आपली गेलेली इज्जत कशी परत आणता येईल, हा उद्योग आता या दोघांचा राहिलेला आहे. पण ही महाराष्ट्रातील जनता छत्रपती शिवाजी महाराजांची जनता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारात वाढलेली जनता आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या लोकांना, तुमच्यासारख्या खोटारड्या लोकांना ही जनता चांगलं ओळखून आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता या भारतीय जनता पार्टीला uddhav thackeray काय आहे आणि शरदचंद्र पवार साहेब काय आहे.